नमस्कार भंकस मंडळ. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार अत्यंत पूजनीय आणि बुद्धीचे अधिपती असलेले श्री गणेशजी यांचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीला झालेला. हाच तो दिवस जो आपण मोठ्या भक्तिभावाने फक्त महाराष्ट्रभरच नाही तर संपूर्ण जगभर गणेश जयंती म्हणून साजरा करतो. या गणेश जयंतीमध्ये सर्वत्र एक जयघोष जो की प्रकर्षाने बोलला जातो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या जयघोषामधले दोन शब्द जे की गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांना कळून येतं की बाप्पाप्रमाणे तुलना करण्यात येणारे गणेशजी यांच्या शेवटी मोरया हा शब्द दोन वेळा वापरला जातो. मोरया या शब्दामागची व्याख्या काय आहे तुम्हाला माहिती आहे? चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की मोरया या शब्दामागची व्याख्या काय आहे आणि हा शब्द आला कुठून. ज्याप्रमाणे विष्णूजीच्या भक्तांना वैष्णव, शिवजीच्या भक्तांना शैव असे बोलले जाते, अगदी त्याचप्रमाणे गणपतीच्या भक्तांना गण असं बोललं जातं. आणि या मोरया शब्दामागची व्याख्यायिका देखील या गण शब्दाच्या अवतीभोवतीच फिरते. हा शब्द मोरया गोसावी यांच्या स्मरणार्थ वापरला जातो. मोरया गोसावी यांचा जन्म तेराशे पंच्याहत्तर मध्ये आजच्या कर्नाटक येथील बिदर येथे झाला. लग्न झाल्यानंतर अनेक वर्ष उलटल्यानंतर झालेल्या पहिल्या अपत्याचे नाव त्यांच्या आईवडिलांनी आपल्या कुलदैवत म्हणजे गणेशजी यांच्या स्मरणार्थ ठेवले. गोसावी यांच्या आईवडिलांनी काही कारणास्तव कर्नाटकातील बिदर येथून आजच्या महाराष्ट्रातील मोरगाव आणि मोरगाववरून नंतर परत हाच प्रवास पुढे सातत्याने करत थेऊर आणि थेऊरवरून परत पिंपरी चिंचवड अशा पद्धतीने हा प्रवास केला. मोरया गोसावी यांना गणेश भक्तीची आवड ही लहानपणीच मिळाली होती आणि त्याची दीक्षाही त्यांना त्यांच्या वडिलांकडूनच मिळालेली. हाच भक्तिभाव आणि गणेशजीमधील आस्था सातत्याने ठेवत त्यांनी पवना नदीच्या काठी असलेल्या ठिकाणी शांत वातावरणामध्ये साधना चालू केली आणि त्या साधनेने त्यांना अनेक सिद्धी प्राप्त झाल्या, जसे की सापाचे विष उतरवणे, वाघाला शांत करणे आणि यामुळे त्यांची प्रसिद्धी खूप वाढत गेली. लोकांनी त्यांनी दाखवलेल्या भक्ती मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला आणि अशा थोर संतांनी सन पंधराशे एकसष्ट मध्ये चिंचवड येथे समाधी घेतली. त्यांचे मंदिर देखील येथे स्थित असलेल्या एका मंदिरामध्ये त्यांची समाधी देखील आहे. आणि याच मोरया गोसावी यांचा पुत्र चिंतामणी, ज्यांचा की देव म्हणून असा देखील उल्लेख केला जातो. तत्कालीन संत जगद्गुरु संत तुकोबाराय यांच्या एका अभंगामध्ये त्यांनी चिंतामणी देवा गणपतीसी आणा करवावे भोजना तुझे पात्री असा उल्लेख देखील संत तुकोबाराय यांच्या अभंगामध्ये दिसून येतो. मंडळी, ही होती संपूर्ण व्याख्या एका मोरया या शब्दामागची. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि गमतीदार व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका भंकस मंडळ या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद मित्रांनो. आणि शेवटी जायच्या अगोदर परत एकदा गणपती बाप्पा मोरया.